बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
श्रावण महिन्याच्या आजच्या पहिल्याच मंगळवारी नागपंचमी असून ठिकठिकाणी आज नागोबांचे पूजन केले जाते. बहुतांश ठिकाणी ही नागपंचमी एक दिवसाची असते, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात दोडामार्ग शहरातील बाजारपेठेत काही घरांमध्ये सलग 3 दिवस नागपंचमी साजरी केली जाते. ही नागपंचमी कालपासून सुरू झाली आहे. विशेष म्हणजे या घरांमध्ये मातीच्या नागोबाऐवजी पिठाचा नागोबा करून पूजला जातो. याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट पहा. आज नागपंचमी. या नागपंचमी निमित्ताने आज तळ कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात ठिकठिकाणी घराघरात नागोबांचे पूजन केले जाते. दूध, लाडू, लाह्या, पातोळी असे नैवेद्य दाखवून सकाळी आलेल्या नागोबाची पूजा केली जाते. यानंतर दुपारी गोडधोड जेवण करून सायंकाळी सूर्यास्तादरम्यान अळू किंवा हळदीच्या पानाखाली पाठवणी करून विसर्जन केले जाते. तळ कोकणातील सिंधुदुर्गातील बहुतांश भागात ही नागपंचमी केवळ एक दिवसाची असली तरी दोडामार्ग बाजारपेठेतील सौ.संध्या राजेश प्रसादी यांच्यासह काही घरामध्ये सलग 3 दिवस नागपंचमी साजरी केली जाते. त्याची सुरुवात काल सोमवारपासून झाली आहे. विशेष म्हणजे 3 दिवसाच्या नागपंचमीमध्ये पिठाचा नागोबा करून पूजला जातो. या घरामध्ये गेल्या कित्येक पिढ्यांपासून अशा पद्धतीचे नागोबा पूजन सुरू आहे. दोडामार्ग बाजारपेठेतील प्रसादी कुटुंबामध्येच पिठाचा नागोबा करून त्याचे पूजन केले जाते. दोडामार्ग शहरातील बाजारपेठेत गोवा रोडवर फार पूर्वीपासून लिंगायत समाज आहे. कर्नाटकातील कानडी भाषेशी निगडीत असलेल्या या लिंगायत समाजाच्या बोली भाषेतून दोडामार्ग हे नाव रूढ झाले असे सांगितले जाते. याच लिंगायत समाजातील प्रसादी आडनावाच्या कुटुंबामध्ये मातीचा नागोबा न पुजता पिठाचा नागोबा करून त्याची पूजा केली जाते. त्यांची ही नागपंचमी 3 दिवसाची असते. काल सोमवारपासून या नागपंचमीला सुरुवात झाली आहे. काल पहिल्या दिवशी पिठाच्या नागोबाची पूजा अर्चा झाल्यानंतर त्याला तिळाचे लाडू, बेसन लाडू, राजगिरा लाडू, शेंगदाणे लाडू, तंबीत लाडू या 5 प्रकारच्या लाडवांचा नैवेद्य दाखविला गेला. आज मंगळवारी अळू व पातोळे तर उद्या बुधवारी दही भात दाखवून त्याची पाठवली केली जाणार आहे. गेल्या कित्येक पिढ्यांपासून ही अशी 3 दिवसाची नागपंचमी सुरू असल्याचे बाजारपेठेतील सौ.संध्या राजेश प्रसादी यांनी सांगितले आहे. ज्या कुटुंबामध्ये दुर्दैवाने सापांमुळे कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्या घरात पिठाचा नागोबा करून पूजण्याची फार पूर्वीपासून प्रथा आहे अशी माहिती आपल्याला सासूबाईंकडून मिळाली होती. तीच प्रथा आपले तसेच अन्य प्रसादी कुटुंबीय पाळत असावेत असेही सौ प्रसादी यांनी स्पष्ट केले.
नमस्कार. आज आमच्याकडे नागपंचमीचा दुसरा दिवस चालू आहे. नागपंचमीचा आमच्याकडे 3 दिवस ही नागपंचम असते आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही आज नागराजांची सेवा करतोय. काल आमच्यात नागोबा बसले असतात, बसवले जातात. 3 दिवस आमची नागपंचम असल्यामुळे प्रसादी या कुटुंबियात ही लिंगायत धर्माच्या कुटुंबात ही 3 दिवसाची नागपंचमी असते. पहिल्या दिवशी आमचा प्रसाद हा 5 प्रकारच्या लाडवांचा असतो. त्याचप्रमाणे आज पातोळ्या अळू असं दुसऱ्या दिवशीचा असतो आणि तिसऱ्या दिवशी नागोबा शांत ह्याने आपल्या स्वस्थानी जावा म्हणून दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्याची कायम वर्षभर आम्हाला राखण मिळावी म्हणून ही आम्ही सेवा करतो. आणि ही सेवा माझ्या सासूने म्हणजे त्यांच्या पूर्वापार चालत आलेल्या चालीरीतीनुसार ही चालू आहे. या आमच्यात मातीचा नागोबा नसतो, आमच्यात पिठाचा नागोबा असतो आणि हा नागोबा ही नागोबाची चालीरीत माझ्या सासूकडनं माझ्याकडे आली आणि माझ्याकडून माझ्या पुढच्या मुलांना पिढीस किंवा माझ्या मुलांस ही रीत माहिती असावी आणि ही त्यांनी कायम ठेवावी अशासाठी हा एक सण आम्ही साजरा करतोय आणि असंच त्याचा आशीर्वाद आम्हाला कायम राहो याबद्दल नागराजांकडे हीच मागणी करेन की ही तुमची रूढी कायम माझ्या घराण्यात चालू राहू दे आणि नागोबाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना लागू दे. धन्यवाद. जय.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.